तसे असे फॅन पण आहे. कसे आहे ते फॅन?
ये टू फिफ्टीला, ये थ्री हंड्रेडला.
ब्लॅक ब्लॅक बोर्ड म्हणजे लिहू पण शकतो. ओके,
घरातला अखंड दिवा, दिवाळीचे फटाके काही लावू शकतात.
काय किंमत आहे याची?
हे साडेतीनशेला आपल्याकडे दोन.
पन्नास रुपये. ओके, अं, पन्नास रुपयाला प्लॅस्टिकचे टिफिन आहे, तुम्ही ते बघू शकतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कच्ची लोहाना महाजनवाडी हॉल मुलुंड वेस्टला आलेलो आहे. इकडे भव्य ग्राहकपेठ चालू आहे आणि ही भव्य ग्राहकपेठ आहे ना मित्रांनो एक महिन्याची आहे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. एक जुलै ते तुम्हाला एक ऑगस्टपर्यंत ही भव्य ग्राहकपेठ बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना मुलुंड वेस्टला आहे. तुम्हाला स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिट अंतरावरती चालतच यायचं आहे आणि तुम्हाला इकडे आहे ना श्री कच्ची लो लोहाना महाजन मुलुंड अं, हे तुम्हाला हॉल दिसेल. त्या हॉलमध्ये आहे ना मित्रांनो भव्य ग्राहकपेठ चालू आहे. एक महिन्याची ग्राहकपेठ आहे. तर एक जून ते पुढचा एक ऑगस्टपर्यंत तुम्हाला इकडे ही ग्राहकपेठ बघायला मिळणार आहे. अनेक स्टॉल इकडे आतमध्ये आहेत. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला स्टॉल बघायला मिळतात. चला तर आपण आहे ना मुलुंडच्या ग्राहक पेठेमध्ये आलेलो आहे. हा पहिला स्टॉल आपल्याला इथे बघायला मिळतोय. आपण इकडे बघू शकतो अं, पान मसाले आहेत आणि सगळ्यांना मुखवास आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत.
प्रत्येक किचनमध्ये असायलाच हवे असे किचनवेअर, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल गृहोपयोगी वस्तू आणि खाद्यपदार्थ,
सगळ्या प्रकारचे मुखवास तुम्ही इथे बघू शकतात. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग साठ का सौ ग्राम है, वन फिफ्टी पाव किलो, दो सौ का पाव किलो, अस्सी का सौ ग्राम।
लोणची, पापड, मसाले, मालवणी मसाले, फरसाण, नाचणीचे पोंगे, मुखवासाचे
ये सब पान मसाला अस्सी का सौ ग्राम आएगा, टू हंड्रेड पाव किलो आएगा।
ओके,
पदार्थ होम.
ये सब चूरन का आइटम, ये सब पान मसाला है सर, ये सब अस्सी का सौ ग्राम है, टू हंड्रेड पाव किलो आएगा।
क्या क्या प्राइस बोले? पान मसाला. ओके.
कलकत्ता तुलसी पान है, केसर इलायची है, मगई बनारसी है, गुलकंद कलकत्ता, मिल्क सुपारी है सर, माउथ फ्रेशनर के लिए। ये हिंग पेड़ा आ जाएगा आपका एक साठ रुपये का है, दो लेंगे तो बीस रुपये डिस्काउंट है, सौ रुपये में दो हो जाएगा सर आपका.
ओके,
ये सेवन सीड्स है, multi vitamin C, cholesterol, B P, sugar, heart सबके लिए अच्छा रहता है।
क्या प्राइस है?
ये ये सौ का सौ ग्राम आता है, टू फिफ्टी पाव किलो आता है।
ओके, तर
ये सब चूरन की गोली है सर, हिंग पेड़ा है, पाचन उचन गैस उसके लिए ये अच्छा है।
ओके
कोई ट्रैवल वेवल कर रहे हो तो उसको ले जाके यूज कर सकते हैं आप।
ओके
ये आम पापड़ है, डाइजेशन के लिए अच्छा रहता है। ये जीरा गोली है, अनारदाना है, फ्रूट जेली है, पोपाया, जैम चॉकलेट है दुबई।
हम्म,
ये खजूर आएगा, गुलकंद खजूर है, गुलाब में आएगा सर।
ओके,
ये सब आंवला है, ये हनी आंवला, हनी आंवला है, शक्कर आंवला है, ये गुड़ जीरा आंवला है सर, पाचन उचन के लिए अच्छा रहता है, गैस उस पाचन उचन, कच्ची डकार, भूख के लिए अच्छा रहता है।
काय प्राइस आहे याची?
ये अस्सी का सौ ग्राम है, टू हंड्रेड पाव किलो है। ये वन फिफ्टी का पाव किलो आएगा आपका, डेढ़ सौ का पाव किलो है।
ओके, तर तुम्हाला काही मुखवास वगैरे घ्यायचे असेल ना तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आपल्याला इकडे लोणच्याचा स्टॉल बघायला मिळतोय. इथे आपण बघतोय सगळ्या प्रकारचे आपल्याला लोणची बघायला मिळतात आहेत. तुम्ही ते बघू शकता, मिरचीचं, आंब्याचं, करलीचं, सगळ्या प्रकारची लोणची आहेत. काय प्राइस आहे?
शंभर रुपये पाव किलो, दीडशे रुपये पाव किलो सगळ्या प्रकारची लोणचे आहेत. तर तुमच्या घरामध्ये लोणचे नसतील तर तुम्हाला लोणचे घ्यायचे असतील तर सगळ्या प्रकारची लोणचे तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, काय आहे प्रोडक्ट?
ये कपड़े का दाग निकालने का स्टैंड हो रहा है सर।
ओके, काय प्राइस आहे?
ये दो सौ पाव लीटर का दो सौ रुपये आएगा और छोटी बोतल सौ रुपये का है।
हां, शंभर रुपयाला आहे.
हाँ, और ये हर्बल पेस्ट कंट्रोल है, कॉकरोच, चूहा, छिपकली, मच्छर, खटमल, दीमक के लिए। ये ऑल इन वन सबके लिए एक ही रहता है। कॉकरोच, चूहा, छिपकली, मच्छर, खटमल, दीमक सबके लिए एक है। ये तीन दिन कंटिन्यू स्प्रे करेंगे, एक साल तक का पेस्ट कंट्रोल कराने की ज़रूरत नहीं होता है।
ओके,
और ये एलोवेरा जेल है सर,
कशासाठी आहे?
ये स्किन बालों दोनों के लिए है।
काय प्राइस आहे त्याची?
दो सौ रुपये, साढ़े चार सौ ग्राम का है। और ये ये मोटी बोतल है ऑल इन वन।
ओके
और ये कलर फिक्सर है, नए कपड़े का जो कलर जाता है, कलर ना जाए उसके लिए कलर फिक्सर है।
ओके, तर अ, अशा प्रकारचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तर याच्यातले कोणतेही प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात.
नमिता।
नमिता एंटरप्राइजेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, सावंतवाडीची लाकडी खेळणी. तर इकडे आपण बघतो लाकडी खेळण्यामध्ये तुम्ही असं लहान मुलांना देऊ शकतात. मांजर आहे इथे, असे चॉपिंग बोर्ड तुम्हाला इथे बघायला मिळतील. ए बी सी डीचं आहे, अशा पाट्या.
स्लेट आहे ती, ब्लॅकबोर्ड व्हाईट ब्लॅकबोर्ड पाठीमागे आहे.
स्लेट आहे ना ब्लॅकबोर्डवाले? ओके, ब्लॅक ब्लॅकबोर्ड म्हणजे लिहू पण शकतो. ओके,
त्याला चॉक डस्टर सगळं दिलेलं.
काय प्राइस आहे काकी याची?
हे तीनशे हे तीनशे ऐंशीचं आहे, तीनशे पन्नासला मिळेल.
ओके, तीनशे ऐंशीचा आहे, डिस्काउंट करून तीनशे पन्नासला मिळेल. लाकडी जर तुम्ही अशी खेळणी बघत असाल तर ती आहे. शोपीसची आपल्याला वस्तू इथे बघायला मिळतात. काय प्राइस आहे यांची?
हे साडेतीनशे.
साडेतीनशेला आहे. ओके, तसंच तुम्ही इथे पुढे आला तर असे उनो कार्ड वगैरे आहेत लहान मुलांसाठी. तसंच तुम्ही असे अनेक प्रकारचे तुम्हाला इथे गेम बघायला मिळते लहान मुलांसाठी. असे लाकडी खेळणी विशेष करून भोवरा वगैरे बघायला मिळेल. ओके, ही लहान मुलांसाठी गाडी आहे छोटी. काय किंमत आहे याची?
हे साडेतीनशेला आहे. हे कसं आहे?
साडेतीनशेला आहे. ओके, तर इथे बघाल तर तुम्हाला असा शोपीसमध्ये
एकशे वीस आहे कॅरेट आहे.
पक्षी बघायला मिळतील. तसंच आपल्याला इकडे मनी बँकचं पण बघा बघायला मिळतं आहे. स्मॉल मनी बँक आहे. असे विविध प्रकारचे वस्तू तुम्हाला या ताईंच्या स्टॉलवरती बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे ए वन कलेक्शन म्हणून आणि इथे आपल्याला ना सगळे होम प्रोडक्ट्स बघायला मिळणार, होम अप्लायन्सेस. तुम्ही इकडे असा हा चार्जेबल लायटर आहे ना,
लायटर आहे हे. ह्याच्यामध्ये लोबान, कपूर, धूप, उदबत्त्या, कॅन्डल, दिवाळीचे दिवे, देवारातला अखंड दिवा, दिवाळीचे फटाके काही लावू शकतात.
काय किंमत आहे याची?
हे साडेतीनशेला आपल्याकडे दोनशे रुपयाला. हे लेझर लाईट आहे, ह्याच्या आतमध्ये लेझर लाईट पेटते, ह्याच्याने तुम्ही काही पेटू शकता. एकदा चार्ज केला की दोन महिने चालेल. हा एमर्जन्सी लॅम्प आहे, हॉल आहे, बेडरूम आहे, गार्डन आहे, टॉर्चसारखा यूज करू शकतात.
काय किंमत आहे याची?
हा वन फिफ्टीला आहे.
वन फिफ्टीला. ओके.
व्हॅक्यूम क्लीनर आहे.
तो व्हॅक्युम क्लीनर पण आहे इकडे आपण बघतोय.
Vacuum cleaner, sofa, carpet, velvet, computer, keyboard, जसं सोफा वगैरे असेल त्याला क्लीन करायला दिलं आहे. हे लावलं तर आपले विंडो ग्रिल, स्लायडिंगचे चॅनल, घरात धूळ माती कचरा काही असेल हा एका सेकंदामध्ये असा सगळा ओढून घेणार.
ओके.
हा ब्रश लावला तर आपली गाडीची ए सी, गाडीचा कार्पेट, कम्प्युटर, कीबोर्ड, स्लायडिंगचे चॅनल, धूळ माती काही असेल सगळं क्लीन करून घेणार.
काय किंमत आहे याची?
हा आम्ही सोळाशे पन्नासचा इथे नऊशे पन्नासला येणार, बरोबर आहे. ह्याला एक वर्षाची वॉरंटी येणार. हा नाही पाहिजे असेल तर हा आपल्याकडे येतो थ्री इन वन आहे. हा बाहेर आपल्याला साडेपाचशेचा आहे, आपल्याकडे तीनशेचा आहे. हा साडेसातशे रुपयाचा बाहेर मिळतो, आपल्याकडे हा चारशे रुपयाचा.
ओके.
हा लिक्विड सोप डिस्पेन्सर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हँडवॉश दिला आहे. ह्याच्यामध्ये भांडी घासायचं लिक्विड टाकायचं, याला बंद करायचं. जेवढा लिक्विड पाहिजे तेवढा प्रेस करा, तेवढा लिक्विड बाहेर येईल. भांडी घासायची, उरलेला लिक्विड आतमध्येच राहणार. आपण काय एका प्लेटीमध्ये बनवतो, उरलेला लिक्विड ठेवून देतो, घाण वास येतो आणि उरलेला लिक्विड फेकावा लागतो.
बरोबर.
ह्याच्यामध्ये नेहमी तुम्हाला इथे ड्राय मिळेल. ऑइल स्प्रे, तुम्ही हळू दाबला तर अशी पिचकारी येते, बरोबर, आणि फास्ट दाबलं की आता स्प्रे येतो.
हां.
म्हणजे तुम्हाला डोसा, चपाती, पॅन, कुठली वस्तू ग्रिल करतात त्याच्यावर हे ऑइल स्प्रे करायला छान आहे. आणि काचेची बॉटल आहे.
काय किंमत आहे याची?
हा वन फिफ्टीला आहे.
ओके.
हा पॅकेट सीलर आहे. आपल्या घरी कुठले पॅकेट असतात खाऊन आपण ठेवून देतो, हवा लागते, या बटननी पॅकेट उघडले जातात, या बटननी पॅकेट सील होतात.
ओके.
एकदा सील झालेली वस्तू परत उघडत नाही, असं आहे.
काय प्राईस आहे याची?
हा टू हंड्रेडला आहे.
दोनशे रुपये. ओके.
अल्ट्रासॉफ्ट ब्रश आहे. दात घासताना जसं जळजळ होते तसं होत नाही, एकदम हे सॉफ्ट ब्रश असतात, ठेवायला पण चांगला कवर दिलेला आहे.
काय किंमत आहे?
हा तुम्हाला साठला एक आहे, शंभरला जोडी आहे.
बरं.
हा पण एक आहे मिरी ग्राइंडर, लाल मिरी आहे, लवंग आहे, इलायची, वेलची आहे, ज्या आतमध्ये भरायचं त्याला वरतून तुम्ही खाली असा फिरवायचा, असा फिरवायचं, डायरेक्ट असे पावडर येऊन बाहेर निघते.
हां. अरे वा, मस्त. म्हणजे कोणतीही वस्तू टाकू शकतो?
हा कुठली वस्तू ड्राय, कुठली वस्तू टाका.
ओके.
हा मॉप होल्डर आहे. घरामध्ये आपण झाडू लावतो जमिनीवर, झाडू असा पडलेला असतो, मॉप पडलेला असतो, तर ह्या पद्धतीने लावायचं. इथे दिलाय बघा, हे असा मॉप किंवा झाडू इथं लावायचा.
हां.
हा काच वगैरे साफ करायला दिला आपल्याकडे. हा फ्लेक्झिबल ब्रश आहे. हा गॅस सेवर आहे. हा तुम्हाला वॉशिंग मशीनचा टब क्लीन करायचा. हा किचन क्लीन आहे. जसं किचनमध्ये क्षार जमले जाते, चिकटपणा निघून निघत नाही, काळपट होऊन जातात, भांडी काळपट होते, त्यावर स्प्रे करा. हा वॉल माउंट आहे. हा विंडो ग्रिल स्लायडिंगचे चॅनल आहे. आणि हा व्हील आहे, सोफ्याखाली, बेड खाली, टिपॉय आहे, त्याच्या खाली ठेवायचं, इझिली मागे पुढे होतं. हा एक आहे लसूण प्रेस. लसूण वगैरे असते आपल्याला कुटावं लागतं ना, एका प्लेटीमध्ये ठेवायचं, नुसतं असा प्रेस करायचा, लसूणचा असा डायरेक्ट कूट होऊन जातो.
असं भुगा होतो. हा. काय किंमत आहे याची?
हा शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
ठीक आहे दादा,
हे आपला कैच कात्रीला धार करायची असेल, विळीला, कैचीला धार करायचं असेल, आतमध्ये टाकायचा, तीन ते चार वेळा मागे ओढा ओढायचं, सुरी धार होऊन जाते.
ह्याची काय किंमत आहे?
हा वन फिफ्टीला आहे.
बरं,
ह्याच्यामध्ये छोटावाला गॅजेट घेतला तर हा तुम्हाला साठ रुपयाला.
हे पण धारावालाच आहे.
हा, सु हे पण सुरीला विळीला धार करणार.
तर असे काही होम अप्लायन्सेस आहे आपण इकडे बघितले, खूप सुंदर असे, खूप युनिक असे आहेत. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि दादा आपली शेवटची तारीख काय?
आपल्या शेवटची तारीख आहे अजून एक महिना आहे सर. हां हां पुढच्या एक तारखेला बंद होईल.
एक महिना आहे ना इथे बंद होईल. ओके, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला लहान मुलांचे असे टिफिन बॉक्स वगैरे बघायला मिळतात.
ये पूरा स्टील का है, पूरा सब स्टील का रहेगा ये।
हां,
ये देखो, ये पूरा पूरा स्टील का ये।
काय प्राइस आहे याची?
ये चार सौ का।
चारशे रुपये. आणि हे काय
ये स्टम्बलर है सर, ये जूस पीने का, पानी पीने का ऐसा।
स्टेप? ओके, किती लिटरचं आहे?
ये डेढ़ लीटर का ऐसा पूरा है। इसमें एक आपका ये फंक्शन रहेगा, अगर आपको पानी नहीं पीना है, इसको रख देना है तो इसको आप ये लगाओ, ये आपका पूरा लॉक हो जाएगा, आपका पानी कहीं नहीं गिरेगा ऐसा।
ओके, काय प्राइस आहे याची?
ये छः सौ का, six hundred.
सहाशे, Six hundred. Okay, सहाशे रुपये. तर इथे आपण स्टीलमध्ये पण आहे.
ये ऐसा में स्टील में देखो, टिफिन में ये ये पूरा नो लीकेज, पूरा जैसा गर्म रहेगा गर्म रहेगा ऐसा ही, कुछ भी एक्सचेंज नहीं होगा, टेन our तक कुछ भी नहीं होगा ये।
ओके,
इसमें ये चार सौ का, फोर हंड्रेड।
काय प्राइस आहे याची?
उससे हैवी आपका ये आएगा, ये आपका थोड़ा सा मिक्सअप नहीं होने देगा, ये भी आपका गर्म रहेगा, जैसा रखोगे वैसा। इसमें एक क्वालिटी ये है, कोई भी टिफिन का मेन फंक्शन ये काम करता है इसका रबड़, ये जो इसका रबड़ जो दिया हुआ है ये आपका थोड़ा सा भी मिक्स नहीं होने देगा। इसमें एक और ये है, इसके नीचे आपका दो बैकअप दिया हुआ है, अगर आपका ये निकलता है ये बटन इसका, ये क्लिप इसका, ये इसका दो बैकअप के लिए दिया हुआ है, ऐसा बैकअप के लिए।
बॅकअप केले. ओके, काय किंमत आहे याची?
ये पाँच सौ का है सर।
ओके, पाचशेच आहे. बरं, इथे लहान मुलांसाठी पण असे कार्टूनमध्ये आहे टिफिन.
प्लास्टिक का आपका कोई सा भी टिफिन पचास सौ का मिल जाएगा, पचास सौ।
पन्नास रुपये. ओके, पन्नास रुपयाला प्लॅस्टिकचे टिफिन आहे, तुम्ही ते बघू शकतात. असे तुम्हाला जर डबे घ्यायचे असतील, काचेचा बाऊल आहे तर तेही तुम्ही ते घेऊ शकतात. तसंच पुढे आला तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इकडे असे किचन्स बघायला मिळते, तुम्ही ते हंगचा वगैरे बघू शकता.
ये किचन किचन एक से एक, ये सब सारा किचन सौ का है सर, हंड्रेड। सामने भी कोई भी किचन हंड्रेड, यस।
ओके, हे कोणतेही किचन घ्या शंभर रुपयाला आहे. इथे आपल्याला बॉटल्स कसे आहेत?
ये बोतल सर, पूरा बोतल बोतल इधर बच्चों के लिए यहाँ से डेढ़ सौ, बाकी सब दो सौ का, कोई सा भी बोतल।
इकडे कंपास बॉक्स आहे. कंपास बॉक्स कसे ते?
ये डेढ़ सौ का।
दीडशे रुपये.
ये सब देखो हैप्पी में, ये सब दो सौ का, ये सब सब डेढ़ सौ, दो सौ, दो सौ के रेंज में मिल जाएगा, डेढ़ सौ, दो सौ।
हे दोनशे रुपयाला आहे. ओके, दीडशे दोनशे दीडशे दोनशेच्या रेंजमध्ये आहे. पुढे तुम्ही आला तर तुम्हाला इकडे
ये आपका पेन पेंसिल हो गया पचास सौ का, पचास का दो, और वो सिंगल पचास का यूनिकॉर्न वाला, बाकी बॉल हंड्रेड का ऐसा। ये आपका बच्चों के लिए ऐसा वाटर डिस्प्ले, ये देखो, ये खेलने के लिए ऐसा, ये ये लगाना पड़ेगा।
ओके, तर तुम्हाला इकडे वेग
ये पूरा बच्चों के लिए
काय प्राइस आहे याची?
ये दो सौ का
दोनशे. हे नॉर्मल पाणी काय ना?
ऐसा मतलब खेलने के लिए बच्चों के लिए।
ओके, तर इथे लहान मुलांच्या खेळण्यासाठी आहे असं, तर तुम्ही तेही घेऊ शकता. खूप युनिक असे प्रोडक्ट्स आपण इथे बघितले.
एक आपका ये मार्कर आएगा, पूरा एटीन कलर आएगा इसमें, टू इन वन ऐसा ही।
हां,
ये आपका हाईलाइटर का भी काम करेगा, प्लस आपका मार्किंग का भी कुछ काम करेगा। ये देखा इसमें आप सबसे बेस्ट देखो, ये मान लीजिए हम ग्रीन कलर इसको सिलेक्ट करते हैं, इसमें देखिए आप, ये आपका मान लीजिए कुछ हुआ, अगर हमको कुछ हाईलाइट करना है तो यहाँ से पकड़ने का ऐसा पूरा हाईलाइटर का काम होता है, टू इन वन।
ओके. काय प्राइस आहे?
ये अढ़ाई सौ का टू फिफ्टी।
तर असे काही वस्तू घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
पूरा इसमें अठारह कलर आएगा, एटीन कलर, अठारह कलर यस।
अठरा कलर आहेत. ओके, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला हा कुर्तींचा स्टॉल बघायला मिळतोय. लॉंग कुर्ती तुम्ही इथे बघू शकता, शॉर्ट कुर्ती आहे. काय प्राइस आहे शॉर्ट कुर्तीची?
छः सौ पचास।
सहाशे पन्नास. आणि लॉंग
ये सब सिक्स फिफ्टी की रेंज में है और बाकी उधर ऊपर लगे हुए हैं नौ सौ, बारह सौ, पंद्रह सौ।
सहाशे. हां, ओके, बाराशे पंधराशे रुपये वरती जे लावलेले आहेत आणि सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये तुम्हाला या कुर्त्या बघायला मिळतील. त्याच्यामध्ये सगळ्या साईज तुम्हाला बघायला मिळतील. खूप व्हरायटी तुम्ही ते बघू शकतात. पाठीमागे डिस्प्लेला त्यांनी खूप सुंदरसा कलर ऑप्शन लावलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणतीही कुर्ती, शॉर्ट कुर्ती वगैरे आवडली तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला बिस्किट वगैरे बघायला मिळतात. कशी आहेत आई?
गव्हाचं बिस्किट आहे साठला एक, शंभरला दोन पाकिट येणार आहे सर.
कशी आहेत? ओके, आणि पोंगे आहेत?
हे गुळाचे बिस्किट आहे. हे पोंगे, नाचणी पोंगे येणार आहे, ऑनियन रिंग येणार आहे सर.
हा,
हे साबुदाणा फ्राईम्स येणार आहे, बटाटा फ्राईम्स येणार आहे, गव्हाची पास्ता येणार आहे सर.
ओके. तर असे बिस्किट आहेत. आणि बरणी कशी आहे?
बरणी साडेचारशेला आहे, त्यांची रेट चारशे, पन्नास रुपये डिस्काउंट.
ओके, तर तुम्हाला असे काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना असा आईस रोलर वगैरे बघायला मिळेल. तसे असे कापूरदाना तुम्ही ते बघू शकतात. तसंच पुढे आलं तर तुम्हाला असे ॲक्युप्रेशरचे काही मशीन्स बघायला मिळतील वेगवेगळे. तसे असे फॅन पण आहे. कसे आहे ते फॅन?
ही टू फिफ्टीला, ही थ्री हंड्रेडला, हे थ्री हंड्रेडला.
ओके, हॉट बॅग पण आहे.
हो, हे हेड मसाजर आहे डोक्यासाठी,
ओके, काय प्राइस आहे याची?
साडे नऊशेला.
साडे नऊशे रुपये. बरं,
चला बोला कापूरदानी, बोला कापूरदानी, बोला कापूरदानीची आयटम बोला.
पुढे आपण इकडे बघितलं तर ह्या मशीन पण आहेत इकडे, तुम्ही बघू शकतात. मसाजर वगैरे आहेत. तर नक्कीच ॲक्युप्रेशर्स वगैरेच्या ज्या प्रोडक्ट्स असतात त्या तुम्हाला इथे बघायला मिळते. पण आहे ना पुढे आलेलो आहे, आपल्याला हा आहे ना ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो. इथे तुम्ही असे मंगळसूत्र वगैरे बघू शकतात, बांगडे आहेत. या साईडलाही तुम्ही इथे मंगळसूत्र वगैरे बघू शकता. असं मोत्यांचे तुम्हाला जर हार पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. छोटे मंगळसूत्र, डेली यूजसाठी मंगळसूत्र वगैरे, ज्वेलरी तुम्ही खूप सुंदर अशी बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे याच्यामध्ये.
तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय लेडीज खादी कुर्ती आहे, एक साडेतीनशे आणि तीन घेतले तर हजारला. ओके, आणि कोणते कोणते साईज आहे काका?
पॅन्ट पण साईज सर्व आहे.
सर्व आहेत. बरं, सर्व साईज आहेत. आणि पॅन्ट कशा आहेत?
पॅन्ट पण साडेतीनशेला एक हजारला तीन.
ओके, कॉटन पॅन्ट येणार.
कॉटन पॅन्ट येणार, वन पीस येणार, अजून खादी शर्ट येणार.
ओके, खादी शर्ट्स पण आहेत. कसे आहेत खादी शर्ट? सेम.
साडेतीनशे, साडेपाचशे, चारशे वेगवेगळे.
ओके, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे. आणि ते कुर्ती वगैरे तुम्ही बघू शकता, वन पीस वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर खादीमध्ये पूर्णपणे पाठीमागे त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे, तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. त्या स्टॉलवरती आलेलो आहे, कौ-, अवघे काही दिवस उरलेले आहेत गणपतीसाठी. नमस्कार, ही गणपती कशापासून बनवलेले आहेत?
नमस्कार. ये गणपति इको फ्रेंडली गोमय गोबर गणपति है,
हा, गोबर गणपती आहे.
इको फ्रेंडली है. इसको पानी में डाल के विसर्जन करके वो पानी को पेड़ पौधे को दे सकते हैं.
ओके, तर इथे आपण मूर्त्या बघतोय. किती इंचाची असेल? एक फूट आहे, एक फूट आहे मूर्ती,
ये चौदह इंच है, ये बारह इंच है, ये अठारह इंच है, ग्यारह इंच है और ये छः इंच.
चौदा इंच, बारा इंच, अकरा इंच आहे, सहा इंच आहे. ओके
उसके साथ में हमारे पास में इको फ्रेंडली गोबर का डेकोरेशन भी मौजूद है. ये mobile stand,
okay, mobile stand. Okay, तर इकडे आपण हे बघतोय, इथे, अ, खूप सुंदर असं शिवलिंग केलेलं आहे,
ये तोरण,
तोरण आहे,
ये वर्टिकल तोरण दो साइड में दो होगा.
व्हर्टिकल तोरण. ओके,
ये गोबर की वॉच, ये गोबर का शिवलिंग है.
शिवलिंग.
इसी प्रकार की बहुत सारी गोमय प्रोडक्ट जो हम डेकोरेशन में लगा सकते हैं. इस बहाने हम त्योहार के साथ साथ हमारी सनातन संस्कृति की गौ माता से भी जुड़ सकते हैं.
Okay, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे कोकण मार्टवरती आणि तुम्हाला इकडे असे पोहे वगैरे बघायला मिळणार आहे. ताकातल्या मिरच्या पण आहे, सांडगे मिरच्या वगैरे पण आहे, मालवणी खाजा आहे, अशा चटण्या तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि इथे तुम्हाला उपवासाची भाजणी, राजगिरी पीठ वगैरे, कडक लाडू वगैरे बघायला मिळते. जांभूळ, जंज जंजीर सरबत आणि कैरीचा पन्ना वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळेल. कोकम सरबत आहे. तसंच पुढे आला तर इथे तुम्हाला मच्छी मसाला दीडशे, स्पेशल मालवणी मसाला दोनशे. हा कसा आहे काका? पाव किलो आहे?
दोनशे रुपये पाव किलो आहे.
पाव किलो आहे ना? ओके. आगरी मसाला दोनशे आणि इकडे काश्मीरी पावडर आहे दोनशे. गावठी हळद तुम्ही इथे बघू शकतात, गावठी हळद पण आहे त्यांच्याकडे. तसं इथे आपल्याला आंबोळी पीठ, घावणे पीठ बघायला मिळते, मालवणी वडे पीठ आहे, नाचणी पीठ आहे, तांदूळ पीठ आहे, बाजरी पीठ आहे, ज्वारी पीठ आहे. हे पेजेचे तांदूळ आहेत ना? पेजेचे तांदूळ आहेत. मेथीचे लाडू पण आहेत. काजू कसे ते?
दोनशे रुपये. दोनशे रुपये काजू आहेत आणि सगळ्या प्रकारची लोणची तुम्ही ते बघू शकतात. असा काही हा मालवणी कोकणी मेवाचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना चा कुरडया बघायला मिळतात, नाचणी पापड वगैरे आहेत आणि अशा सगळ्या प्रकारचे आपण हे काय आहे मित्रा?
तांदळाचे पापड आहे. तांदळामध्ये हा प्लेन आहे, हा कांदामध्ये मसाला आहे.
तांदळाचे पापड आहे. ओके, कांद्यामध्ये मसाला आहे.
हां,
ओके, कांद्यामध्ये मसाला आहे.
पोह्याचा पण पापड आहे, मक्याचा पापड आहे,
ओके, बस बस मक्याचा पापड वगैरे आहे. तर
बटाट्याचे खीस आहेत, हे ऑनियन रिंग्स आहेत, नाचणीच्या नळ्या आहेत.
ऑनियन रिंग आहे. काय प्राइस आहे यांची?
कोणतेही घ्या, ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे.
ओके, ऐंशीला एक, दीडशेला दोन आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे तुम्ही जेवणासोबत वगैरे खाऊ शकता किंवा लहान मुलांनाही देऊ शकता. तर असे काही पदार्थ घ्यायचे असेल तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना अशा मोत्यांचे चोकर वगैरे बघायला मिळतील. तसं इकडे डेली यूजसाठी तुम्ही असे मंगळसूत्र वगैरे बघू शकतात. बँटेक्समध्ये आहे. असे बांगड्या तुम्ही इथे बघू शकतात. सगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. लहान मुलींसाठी पण आहे, छोट्या साईज मोठ्या साईज पण आहे. तसं इकडे तुम्ही खूप सुंदर असे मंगळसूत्र वगैरे बघू शकतात. कानातले वगैरे आहेत लॉंगमध्ये, मोठ्या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मंगळसूत्र पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळते. युनिक असे आपल्याला हे दागिने ते बघायला मिळतात आहेत. नथी वगैरे पण आहेत, तुम्ही ते बघू शकता. नथ आहे. कशी आहे ताई नथ?
त्याला पाचशे रुपये पाठवा ऑनलाईन, त्याला गावाला जायचं. ही दीडशेवाली आहे दादा, इथे छोटा साईज शंभरला आहे.
ओके ओके, शंभर आणि दीडशे रुपये किंमत आहे. आणि मंगळसूत्र कसे आहेत? मंगळसूत्र
मंगळसूत्र इथून हंड्रेडवाले आहेत, इथून दोनशेला आहेत, लॉंगवाले अडीचशेला आहेत, इथे सगळे दोनशेवाले आहेत.
अडीचशेला आहे. ओके, अडीचशे दोनशे.
वरचे चिंचपेटी हंड्रेडला आहे.
ओके, चिंचपेटी वगैरे ते सगळे शंभर रुपयाला आहेत. खूप युनिक आहेत. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे ताईंच्या आणि त्यांच्याकडे आपण इकडे बघतोय मंचुरियन मसाला आहे ना ताई?
हो, व्हेज क्रिस्पीचा मसाला आहे आपल्याकडे.
बरं
ह्याच्यामध्ये कलर, प्रिझर्वेटिव्ह, केमिकल फ्लेवर वगैरे काय नाही. हे आपलं स्वतःचं ओन प्रोडक्ट आहे.
बरं, काय किंमत आहे याची?
हा तुम्ही व्हेजमध्ये घेतला तर एकशे सव्वीसचा आहे, तो तुम्हाला एकशे दहाला येणार.
हां,
आणि हा एकशे पस्तीसचा आहे, हा नॉनव्हेजसाठी आहे, हा तुम्हाला एकशे वीसला येणार.
एकशे वीसला. बरं,
हां, कोणत्याही कच्च्या भाज्या अशा धुवून कापून घ्यायच्या, त्यामध्ये हा फक्त मसाला ॲड करायचा आहे आणि दहा मिनिट लावून ठेवून द्या. दहा मिनिटांनी याला छान पाणी सुटतं. पाणी नाही टाकलं तरी चालेल. जर गरज वाटली अगदीच तुम्हाला घाईघाई आहे तर थोडंसं हलकं पाणी टाका, मिक्स करा. पकोडे जसं बनवतो त्याप्रमाणे बॅटर बनवा आणि फ्राय करून खा. घरचं आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे, हळद, मीठ, पीठ सगळं तयार आहे. हे बघा, असं बॅटर बनवा आणि फ्राय करून खा. ह्याच्यामध्ये काहीच तया-, हे नाही आहे. त्यात आपल्याकडे पावभाजी मसाला आहे, मिसळ मसाला आहे, वडापावचा रेडीमेड खरडा आहे, अं, चहा मसाला आहे, शेजवान चटणी आहे, लिंबाचा क्रश आहे. ह्याच्यामध्ये तेल नाही आहे, आंबट गोड तिखट तिन्ही चव आहे. पाणीपुरी आहे, शंभर पाणीपुरी बनतात. काळा मसाला आहे, वराडी मसाला आहे, सावजी मसाला आहे का आणि गरम मसाला.
ओके, गरम मसाला.
हे आपले स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत देशभर.
तर नक्कीच ताईंच्या या स्टॉलला तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकतात. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना ज्वेलरी वगैरे बघायला मिळतात आहे. असे नथी वगैरे तुम्ही बघू शकता. तसेच कानातले वगैरे पण आहेत इकडे.
तुम्ही बघितलं तर मंगळसूत्र वगैरे आहेत. तसेच तुम्हाला इकडे बेंटेक्समध्ये बांगड्याही बघायला मिळतील. काय प्राइस आहे ताई बांगड्यांची?
साडेतीनशे, टू फिफ्टी आहे. हे पिचोडीमध्ये पॅटर्न माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पिचोडी आहेत.
ओके, तर तुम्ही इकडे पॅटर्न बघू शकता वेगवेगळे बा-, बांगड्यांचे आणि इकडे तुम्ही सगळ्या प्रकारचे मंगळसूत्र बघू शकता.
मंगळसूत्र वगैरे लावलेले आहेत आपल्याकडे. हिरव्या कलरच्या मेटलमध्ये बँगल्स आहेत, हिरव्या कलर
ओके, हिरव्या कलरमध्ये काय किंमत आहे यांची?
One fifty.
One fifty. Okay, तर खूप सुंदर असं ज्वेलरीचा स्टॉल आहे. तर याच्यामध्ये कोणतीही ज्वेलरी आवडली तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. ना पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला प्लॅस्टिकचे सगळे असे बास्केट वगैरे बघायला मिळतात आहे. तसं डस्टबिन बघू शकता, छोटं डस्टबिन वगैरे पाहिजे असेल तर स्मॉल डस्टबिन आहे, असे बास्केट आहे. पुढे आला तर असे तुम्हाला ब्रश वगैरे बघायला मिळतील. असे क्लिप्स वगैरे आहेत, कपडे सुकवण्यासाठी क्लिप्स वगैरे लागतात, तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच पुढे तुम्ही आलात तर इकडे तुम्हाला, अ, असे कुल्फी आईस्क्रीम वगैरे बनवण्यासाठी जी भांडी असतात तीही तुम्हाला इथे बघायला मिळतील. पिगी बँक आहे, वेगवेगळ्या प्रकारमध्ये पिगी बँक तुम्ही इथे बघू शकता. असे सगळ्या प्रकारचे तुम्हाला जर डबे वगैरे पाहिजे असतील तर सगळ्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या स्टॉललाही व्हिजिट करू शकता. गेटवरनं हा पहिला स्टॉल आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.